नमस्कार, नर्मदे हर. एकीकडे परिक्रमावासींचा स्वयंपाक चालू असताना आपण परिक्रमावासींसाठी बांधलेला जो निवारा आहे लाकूडमुक्त, तो आता पूर्णत्वाला गेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने सुंदर असा हा निवारा तयार झालेला आहे. याच्यामध्ये परिक्रमावासी विसावलेले आहेत, सावली आहे पुरेशी. अतिशय छान असा हा निवारा. काल काही परिक्रमावासींनी आपल्याला हा उभा करण्यासाठी मदत केली होती. पाणी चालू आहे, लोक कपडे धुत आहेत, आपले कपडे वाळत घालत आहेत. पाण्याचा प्रश्न बाबरी आश्रमाचा कायमचा सुटलेला आहे. नर्मदे हर मैया, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की आपली जी देवराई आहे त्या देवराईला आपण आता असं दिवसभर पाणी घालायला सुरुवात केली. विहिरीचं पाणी जे आहे ते थेट स्प्रिंकलरने देवराईला जातं. या ठिकाणी हे जे बांधकाम चाललं आहे हे आपल्याला एक सामाजिक भवन मंजूर करण्यात आलेलं आहे. श्री सुभाष पावरा यांच्या मदतीने आपण हे सामाजिक भवन आता बांधायला सुरुवात केली आहे. इथं साधू संतांसाठी राहण्याची वेगळी उत्तम सोय होणार आहे. आणि ही आपली देवराई आहे, हिला <clears throat> स्प्रिंकलरने दिवसभर पाणी चालू असतं. आपण बघू शकताय. शूलपाणीची झाडी पुन्हा एकदा हिरवीगार करण्यासाठी आपण जो विडा उचलला आहे त्यातला एक अतिशय महत्त्वाचा टप्पा हा या देवराईच्या रूपाने इथं आपल्याला पाहायला मिळतोय. आदरणीय रघुनाथ ढोले सर यांनी दिलेली सर्व झाडं अतिशय उत्तम वाढत आहेत, जोमाने वाढत आहेत आणि सुराई उभी राहिली. नर्मदे हर, नर्मदे हर.